जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारतीय जनता पार्टी से जो हिंदू हित की बात करेगा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धीरज भाई आगे बढ़ो, धीरज भाई आगे बढ़ो, जय श्रीराम.
ही काँग्रेस आहे, हे अरविंद शिंदे या ठिकाणी.
या खटाखोट गँगचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय?
आज सकाळी पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी
भारतीय जनता पार्टीचा.
आम्ही या ठिकाणी अरविंद शिंदेचा जाहीर निषेध करतो. टपऱ्यावरनं हप्ता बोलण्यावर आम्हाला कर्माची भाषा शिकवायची नाही. धीरज घाटे यांचा अपमान भारतीय जनता पार्टी पुणे शहर कदापि सहन करणार नाही. तशाच तसे उत्तर काँग्रेसच्या अरविंद शिंदे दिले जाईल.
धीरज घाटे
अरविंद शिंदे केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो. आता अरविंद शिंदे काँग्रेस पार्टीमध्ये महत्व राहिलेलं नाहीये. देवेंद्र धंगेकरला महत्व झाले. अरविंद शिंदेला आता कुठेतरी काँग्रेसमध्ये यायचं होतं, म्हणून अरविंद शिंदे हे वक्तव्य केलं आहे. त्यांनी जाणून बुजून भारतीय जनता पार्टी
आणि आम्ही भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे
आज झालेल्या एका कार्यक्रमात काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्याविषयी एक वादग्रस्त विधान केले होतं आणि त्या विधानाचे पडसाद पुरती आता पुणे उमटताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाले आहेत. खरं तर हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पुणे शहर काँग्रेस भवनवर जाणार होते, त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार होते. मात्र त्याआधी पोलिसांनी भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अडवले आणि भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते आक्रमक झाले या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण पाहू शकता, पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना बालगंधर्व रोखून ठेवले. हे कार्यकर्ते काँग्रेस अरविंद शिंदे यांनी केलेल्या विधानाचा निषेध करणार होते, मात्र त्याआधीच पोलिसांनी भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांना अशा प्रकारे रोखले आणि रात्री भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. आपण पाहू शकता, या संपूर्ण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्रित झाले. अरविंद शिंदे जे पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करताना दिसत आहेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बोलूया, त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अरविंद शिंदेचं करायचं काय? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. राहुल गांधी आज बोलले, परत बोलले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही हिंदू धर्माचा ठेका घेतलेला भारतीय जनता पार्टी आणि हिंदू धर्मासाठी, हिंदूंसाठी आम्ही रक्षणासाठी रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार.
पाहू शकता, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी विशेष अधिवेशनात हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्यावरून खरं तर या वादाला तोड फुटला आहे. त्यावरूनच आज पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी बोलताना पुणे शहर अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे धीरज घाटे यांच्याविषयी एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्याच विधानाचा पडसाद आपल्याला दिसत आहेत. आणि भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते आक्रमक झाले. ते काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करणार होते. त्याआधीच पोलिसांनी या कार्यकर्त्यांना या ठिकाणी
हिंदू विरोधी वातावरण तयार करण्याचं काम या काँग्रेसने केलेलं आहे. राजकीय पोलिसांनी हे एकमेव काम काँग्रेसने आता चालवलेलं आहे. काल त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
राहुल गांधी यांनी केलेल्या हिंदू विरोधी
राहुल गांधींनी त्या दिल्लीत वक्तव्य केलं की हिंदू हा मार्कंड हिंदू हा हिंसक आहे. हा काँग्रेसचा नेहमी छुपा अजेंडा राहिलेला आहे. बुरखेच्या मागे राहून काँग्रेस नेहमी हिंदूंवरती आघात करत आलेला आहे. हा विरोध नाही. हा विरोध भारतीय जनता पक्षाला नाही. धीरज घाटेंचं जे हिंदुत्वाचं काम आहे, महाराष्ट्राचं काम आहे, देव नाही धर्म काम आहे, त्यांना हा विरोध आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये हिंदू राष्ट्रवादी काँग्रेस असते, शरद पवार, काँग्रेस पक्षाचे नेत्यांची जागा आणि हिंदूवर आक्रमण केल्यावर हिंदू काय करू शकतो हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
आपण पाहू शकता, राहुल गांधी यांच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून अशा प्रकारे निषेध व्यक्त केला जातोय. मोठ्या संख्येने खरं तर हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमले आणि या कार्यकर्त्यांकडून खरं तर काँग्रेस भवन या ठिकाणी जाऊन हे आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र पोलिसांनी या कार्यकर्त्यांना काँग्रेस भवन काही अंतरावर रोखलं. हे कार्यकर्ते आक्रमकपणे आंदोलन करतात. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत.com. आपण पाहू शकता, काँग्रेसचे हे कार्यकर्ते जे आहेत, पाहू शकता हे कार्यकर्ते जे आहेत ते काँग्रेस भवनच्या दिशेने जाताना दिसत आहेत. मात्र त्यापूर्वी पोलिसांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. मोठी या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती, तणावाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून ते कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करणार असा आक्रमक पवित्रा जो आहे तो भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला दिसतोय. आणि आपण पाहू शकता, पोलीस आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी मोठी खडाखंडी होताना दिसते. आपण पाहू शकता, राहुल गांधी यांनी हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी खरं तर भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते एकत्र जमले होते आणि त्यानंतर पाहू शकता हे मोठ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी गोंधळ होताना दिसतोय. पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार खरं तर सुरू आहे. या ठिकाणाहून काही अंतरावर काँग्रेस भवन आहे आणि खरं तर भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते काँग्रेस भवन या ठिकाणी जाऊन हे आंदोलन करणार होते. मात्र त्याआधीच पोलिसांनी जे आहे ते या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना रोखलं आणि पुढे जाण्याचा त्यांना मज्जाव केला आणि त्यानंतर आक्रमक झालेले भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते रस्त्यावर बसून आंदोलन करताना दिसत आहेत. आपण पाहू शकता, पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार खरं तर सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी संसदेच्या विशेष अधिवेशनात हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचे पडसाद आता देशभरात उमटताना दिसत आहे. याच विषयावरून पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी राहुल गांधींच्या समर्थनार्थ आणि त्यानंतर पुणे शहर भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्याविषयी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्याचाही निषेध हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी करताना दिसत आहेत. आपण पाहू शकता, मोठ्या संख्येनं पोलीस फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त संदीप गिल स्वतः आक्रमक झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाचे आक्रमक झालेले कार्यकर्ते काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. आपण पाहू शकता, पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना खरं तर आज पुणे शहर काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करायचं होतं आणि त्यासाठी मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते एकत्रही झाले होते. मात्र पोलिसांनी वेळीच योग्य तो बंदोबस्त लावत खबरदारी घेतली आणि या कार्यकर्त्यांना कुठेतरी पुढे जाण्यापासून रोखलं आणि पाहू शकता त्यांचे पडसाद आता कुठेतरी उमटताना दिसत आहेत. आक्रमक झालेले हे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर ही आंदोलन करताना दिसत आहेत.
बऱ्याच वेळापासून ट्रॅफिक अडलेले आहे, बऱ्याच वेळापासून ट्रॅफिक अडलेले आहे. आपल्याला पुरेसा वेळ दिलेला आहे. कृपया शांततेमध्ये संपवायचं आहे. कृपया शांततेमध्ये संपवायचं आहे. शांततेमध्ये करा, पोलिसांना सहकार्य करा.
आपण पाहू शकता, पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये तर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे आक्रमक झालेले कार्यकर्ते रस्त्यावर ठाण मांडून बसले आहेत. राहुल गांधी यांनी हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध करण्यासाठी हे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. खरं तर हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते पुण्यातील काँग्रेस भवन या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार होते.
मोठ्या गाड्या साईडला लावायचे,
यासोबतच आज सकाळी पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी देखील भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्याविषयी एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्या विधानाचा देखील निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या दलाही कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची पोलिसांनी वेळीच योग्य ती खबरदारी घेतली आहे. खरं तरी संध्याकाळची वेळ, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, मात्र या आंदोलनामुळे या परिसरात मोठ्या संख्येने वाहतूक कोंडी देखील झाल्याचं पाहायला मिळतंय.
आपण पाहू शकता पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे हे आक्रमक कार्यकर्ते रस्त्यावर ठाण मांडून बसले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनीही पुरेपूर खबरदारी घेतली असून या संपूर्ण परिसरात खरं तर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. खरं तर हे कार्यकर्ते सुरुवातीला पुण्यातील काँग्रेस भवन या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार होते, त्यासाठी त्यांनी तशी तयारी देखील केली होती. मात्र पोलिसांनी काँग्रेस भवन पासून काही मीटर अंतरावर भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांना अडवलं आणि त्यांना तेथेच थांबवलं. मात्र आक्रमक झालेले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पुढे जाण्यावर ठाम आहेत. अरविंद शिंदे यांना अटक करा अशी देखील मागणी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करताना दिसतात. आपण पाहू शकता एका कार्यकर्त्याच्या हातामध्ये काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांचं एक बॅनर आहे आणि त्या बॅनरला खरं तर या ठिकाणी काळं फासण्यात आलं आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते भवन या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले आणि जशास तसं प्रत्युत्तर देणार अशी खुणगाठ जी आहे ती बांधली होती. त्यामुळे कुठेतरी संघर्ष होऊ शकतो असं लक्षात आल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात योग्य ती खबरदारी घेतली आणि काँग्रेस भवन आणि या संपूर्ण काँग्रेस भवनला पोलीस छावणीचं स्वरूप आलं की अशी परिस्थिती दिसत होती. या ठिकाणी पाहू शकता पुणे पोलिसांची ही जी गाडी आहे ती गाडी या ठिकाणी आली आहे. या आक्रमक झालेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना कदाचित या गाडीत टाकून पोलीस पुढे घेऊन जातील, जेणेकरून हा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा होईल. आपण पाहू शकता स्वतः पोलीस उपायुक्त संदीप गिल या ठिकाणी आहेत आणि आक्रमक पुण्यातील हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सुरू आहे. आक्रमक झालेले भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते आंदोलन करतायत. सध्या सुरू असलेल्या विशेष दिवाळी हिवाळी अधिवेशनात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध करण्यासाठी सोबतच पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी पुणे शहर भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे यांच्याविषयी जे काही एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं त्याचा देखील निषेध करण्यासाठी हे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. आणि पाहू शकता आक्रमक झालेल्या या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांच्या गाडीत बसून या कार्यकर्त्यांना खरं तर आता अज्ञात स्थळी नेलं जात आहे. आपण पाहू शकता आक्रमक झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे.
पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार सुरू आहे. आक्रमक झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अखेर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आणि त्यांना या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न पोलीस करतायत. काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्याविषयी जे काही वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध हे कार्यकर्ते करताना दिसतात. इतकंच नाही तर अरविंद शिंदे यांना अटक करा अशी मागणी देखील या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खरं तर मोठा गोंधळ जो आहे तो उडायला दिसतोय. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला होता. सुरुवातीला काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदू धर्माविषयी जे काही वक्तव्य केलं होतं, जे काही विधान केलं होतं त्याचा खरं तर निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झाले होते आणि त्यांनी हा संपूर्ण रस्ता जो आहे तो अडवला होता. आणि त्यानंतर खरं तर हे कार्यकर्ते पुणे काँग्रेस भवन या ठिकाणी जाऊन हे आंदोलन करणार होते. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना या ठिकाणी रोखले. पोलीस अधिकारी आहेत, पाहू शकता आपण आणखी काही कार्यकर्ते त्यांची पोलिसांनी भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्यांची अशा प्रकारे धरपकड केल्याचं सध्या तरी दिसून येत आहे.
चल तिकडे जायचं रे बाबा, अरे बीजेपी वाले बाबा.
आपण पाहू शकता पुण्यातील बालगंधर्व चौकात हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सुरू आहे. आक्रमक झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलंय. मोठी गोंधळाची परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झाली होती. इथं या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात की नेमका हा प्रकार काय होता आणि काय झाला. पोलीस उपायुक्त आहेत संदीप कीर सर आहेत, आपण त्यांच्याशी एकदा बोलण्याचा प्रयत्न करूयात. सर, काय झालं होता नेमका संपूर्ण प्रकार, काय इतका गोंधळ का झाला?
आपण जरा बाजूला येऊ.
Yes, sir.
हा गाडी काढा आणि ट्रॅफिक सुरू करा जरा.
पाहू शकता मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला होता. आता कुठेतरी ही परिस्थिती निवळताना दिसते. सर, नेमकं काय झालं होतं, कशामुळे हा संपूर्ण प्रकार घडला?
यामध्ये दोन राजकीय पक्षाच्या दरम्यान एक थोडा टेन्स वातावरण जे आहे निर्माण झाला होता. ते सकाळी एका पक्षाद्वारे जे काही सांगण्यात आलं होतं, व्हिडिओ वगैरे व्हायरल झाला आणि त्याच्या निदर्शनासाठी येथे जे आता कार्यकर्ते आहेत ते निदर्शनासाठी आले होते, ते बालगंधर्व चौक या ठिकाणी ते जमा झाले होते. त्यामुळे आम्ही थोडा त्यांना बाजूला करून जे कार्यकर्ते होते ते रस्त्यात बॅरिकेड वगैरे लावले, आम्ही बंदोबस्त लावण्यात आला होता, त्यांना थोडा बाजूला केला आणि बाजूला करून थोडी ट्रॅफिक चालू केली, तरी ते खूप वेळ जे आहे ते म्हणजे आंदोलन चालू राहिला. मग आम्ही त्याला कार्यकर्त्याला आता डिटेन करण्यात आलेला आहे आणि त्यांना
केलेला आहे, त्याच्यावरती कारवाई होईल. ते असं म्हणाले की पोलीस संरक्षणामध्ये सध्या ते फिरत आहे, मात्र पोलीस संरक्षण काढलं तर कदाचित अनुचित प्रकार घडू शकतो.
हे असे प्रकारच्या यावर मी काही कमेंट करू शकत नाही. आज सदरचे जे आता आंदोलन घडलेलं आहे त्या आंदोलनाबद्दल त्या विषय वेगळा आहे. हा जो विषय आहे ते सदरचे आंदोलन जे आहे तो थांबलेला आहे, आता थांबला गेला आहे.
सर, खरं तर हे काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करणार होते कार्यकर्ते.
हो, असे प्रकारचा मला समजला होता की तिकडे जाणार आहे, पण आम्ही त्यांना ज्यावेळी इथे आले त्यांना समजून सांगितलं आहे की तिकडे जाऊ नका, कुठलाही गैरप्रकार घडण्याची शक्यता नकारता येत नाहीये. मग त्यांनी इथे आंदोलन केला, ज्यावेळी पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी आम्ही त्यांना थांबवलं आणि त्यांना डिटेन करण्यात आलं.
काय व्हिडिओ जो आहे ते अरविंद शिंदे बोलले, त्याबद्दल काही चौकशी होणार आहे किंवा काय, त्याबद्दल काय सांगता येईल?
हे जसं आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे कुठल्याही प्रकारच्या काही अर्ज येत आहे तर त्याची आम्ही एकदम पडताळणी करतो. जे काय आहे ते आम्ही आपला प्रोसिजर फॉलो करतो.
विरोधी पक्षाच्या कार्यालयावरती आंदोलन करतो याबाबतची परवानगी त्यांनी घेतली होती का? आणि जर नसेल परवानगी आणि वातावरण बिघडवण्यासाठी काम केलं म्हणून गुन्हे दाखल त्यांच्यावरती होणार आहेत?
याबद्दल जे आता त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये जे काही प्रोसिजर पोलिसाच्या प्रोसिजर आहे त्या प्रोसिजर प्रमाणे कारवाई केली जाणार.
सर, ते रस्त्यात बसून आंदोलन करत होते, तर तुम्ही त्याचा बळाचा वापर करून त्यांना बाजूला काढायचा का प्रयत्न केला नाही?
बलाचा वापर करणे ते आम्ही सिच्युएशनच्या नुसार डिसिजन घेतो की कोणत्या प्रकारचे बलाचा वापर करायचे. ज्यावेळी आम्ही त्यांना समजून सांगितलं की तुम्ही साईडवर व्हा, त्यावेळी आम्ही बाईक सॉरी बॅरिकेड लावून त्यांना बाजूला ट्रॅफिक चालू केली. मग ज्यावेळी त्यांनी परत समोर येऊन जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आम्ही आपल्या प्रकारे बलाचा वापर केला. आणि बलाचा वापर कसा आहे, कायद्यानुसार जेवढी गरज आहे तशा प्रकारचे बलाचा वापर करायचे.
एवढं ट्रॅफिक झालेलं आहे, रस्ता बंद करण्याची वेळ पोलिसांवर आली, एवढे पेठांबंद गाड्या वळवायला लागल्या.
आपल्याला जर असं वाटतं की बल फक्त मारहाण करणं बल असते, हा बलाचा प्रयोग नाही. जेवढा बलाचा प्रयोग आम्हाला करण्याची गरज होती तेवढा आम्ही केला आहे.